नमस्कार शेतकरी मित्रांनो, जवळपास 8 दिवसापासून रोज किंवा दिवसाआड पाऊस चालू आहे, जमिनी कोरड्या होत नाही आहे. जर आपल्याला समजा अशा ओल्या जमिनी कोरड्या करायच्या असल्या, जमिनीतील बुरशी नष्ट करायची असली आणि ह्या पानात जे पिवळे पडलेले यांना जर हिरवेपणा आणायचा असला, जर या तिन्ही गोष्टी करायच्या असल्या तर त्याला एकच उपाय आहे, ते म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. आपल्यासमोर ही गोणी दिसते पहा, मॅग्नेशियम सल्फेट. हे जे मॅग्नेशियम सल्फेट आहे याच्यामध्ये 9.5% म्हणजे 9.5% मॅग्नेशियम आहे आणि 12% सल्फर आहे. म्हणजे अशा पद्धतीने ही एकदम अशा परिस्थितीमध्ये एकदम कामाची आपली ही वस्तू आहे. मॅग्नेशियम हे दुय्यम सेकंडरी मायक्रोन्यूट्रन आहे, म्हणजे दुय्यम अन्नद्रव्ये. साधारणपणे कोणत्याही पिकाला 17 अन्नद्रव्ये लागतात. आणि एक ध्यानात ठेवा, आता हे आपल्याला मॅग्नेशियम टाकायचं आहे म्हणजे हे कुंटलानं टाकायचं नाही आहे. साधं आणि सोपं गणित माझ्या मते असं आहे, नत्र स्फुरद पाल्यास कुंटलनी टाका, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर किलोने टाका आणि लोह जस्त बोरॉन मॉलिब्डेनम आणि कॉपर हे जे 6 आहे हे ग्रॅममध्ये टाका. जे मेन आहे ते क्विंटलमध्ये, सेकंडरी किलोमध्ये आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे मायक्रोन्यूटन ते ग्रॅममध्ये. अशा साध्या पद्धतीनं जर समजा हे बी आपल्याला टाकायचं, आपण हे किलोमध्ये टाकणार, म्हणजे एकरी मॅग्नेशियम सल्फेट आपण 6 ते 10 किलोपर्यंत एकरी टाकू शकतो. एक एकर क्षेत्रामध्ये 6 ते 10 किलो टाकू शकतो, म्हणजे किलोमध्येच झालं. चांगलं आहे म्हणून खूप टाकायचं नाही, कारण हे जरी जादा झालं मॅग्नेशियम तर इतर अन्नद्रव्य जे 17पैकी इतर अन्नद्रव्ये ते दबल्या जातात. थोडक्यात म्हणजे ही मॅग्नेशियम आहे, हे जे सतत ओली जमीन असली अशी रोज पाऊस पडतोय, आपण हे जर याला टाकलं एकरी 10 किलो तर ताबडतोब ही जमिनीला कोरडं करतं आणि सल्फर जमिनीतली बुरशी जी पावसामुळे आलेली ती नष्ट करते आणि मॅग्नेशियमशिवाय हिरवेपणा येत नाही, क्लोरोफिल निर्माण करतं. नत्राबरोबर नत्र जे क्लोरोफिल तयार करतं त्याचे मॅग्नेशियमशिवाय ते करू शकत नाही. जमिनीतलं जे थोडंफार प्रमाणात असतं त्याला घेऊन ते क्लोरोफिल तयार करतात, परंतु आपण मॅग्नेशियम जर दिलं तर किलोमध्ये देणार आपण, तर ते दिलं तर ते हिरवेपणा पाथीला आणणार. म्हणून अशा पद्धतीनं जर आपल्याला तिन्ही कामं करायचे असले तर साधारण 6 किलोपासून 10 किलोपर्यंत आपण एकरी मॅग्नेशियम सल्फेट टाकू शकतो. सतत पाऊस पडतोय त्यामुळे सल्फर खूप कामाचं आहे. आणि ते आमचं जे कांदे दिसत आहे, आता खूप पाऊस पडलेला आहे, 8-8 10-10 घंटे पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे नुकसान तर होणारच आहे, 10-20% नुकसान होणारच आहे. आपण याला तुम्ही खतात किंवा औषधात बुडवून ठेवा, परंतु निसर्गापुढे काही ना काही नुकसान होणार आहे. पण जसे 100% न होता आपल्याला 10-20%वरच कसं थांबता येईल आणि त्यामधून ही जे असं वेगवेगळे पद्धतीनं उपयोग करून हे मॅग्नेशियम सल्फेट टाकल्यामुळं जमीन कोरडी होणं, कलर पाती जी पिवळी पडलेली तिला कलर येणं, जमिनीतील बुरशी नष्ट होणं, अशा पद्धतीनं हे मॅग्नेशियम सल्फेट अत्यंत महत्त्वाचं आहे आणि एकदम गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही हे एकरी 10-10 किलो अशा पद्धतीनं हे आम्ही टाकलेलं आहे आणि त्याचा फायदा पण दिसतो आहे. कालच टाकलं म्हणून असं वाटलं की ही जी माहिती अशा काय वेळेमध्ये देणं गरजेचं आहे आणि ते पण किलोमध्ये द्या, चांगलं आहे म्हणून मी म्हणल्याप्रमाणे असं क्विंटलमध्ये याची गरज नाही. चालन, धन्यवाद मित्रांनो.